veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
अध्यक्ष महोदय, आताच मंत्री महोदयांनी सांगितलं, आपली लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत सुसूत्रता आणण्यात येणार आहे. माझी विनंती आहे की 15 तारखेपर्यंतच या सध्याची डेट आहे, नंतर ते पुन्हा एक्सटेंड होईलच, त्या संदर्भात माननीय मंत्री महोदयांनी सांगितलं. पण त्या संदर्भात आता 15 पर्यंतची जी डेट आहे त्यामध्ये डोमेसाईल सर्टिफिकेटचा मोठा एक अडचणीचा विषय आहे. कारण त्यासाठी या गावात आलेली मुलगी तिच्या माहेरवरून सगळे कागदपत्र आणणं वगैरे याच्यात बराच वेळ जाणार आहे. त्यामुळे ही अट रद्द करावी आणि आधार कार्डाच्या माध्यमातून आणि TCच्या माध्यमातून ती सवलत जर दिली तर निश्चितपणे फायदा होईल. थोडं आर्थिक जे त्यामध्ये बंधन दिलं आहे ते थोडं जर वाढवता आलं तर जास्तीत जास्त माता भगिनींना आपल्याला लाभ देता येईल. कारण मध्यम वर्गाचे साधारणपणे 5 लाखाच्या आत जर उत्पन्न केलं त्याचा बराचसा फायदा मोठ्या प्रमाणात होईल महिलांना असं वाटते. आणि